गोड गोजिरा लाज लाजिरा होणार bandya तू नवरा, फुला फुलाच्या बांधून माळा लावा हो मंडप दारा, होणार bandya तू नवरा, होणार
ए bandya, ए bandya,
होणार bandya तू नवरा.
आईला bandya नवरा होणार म्हणून काय रंग देऊन घेतो का स्वतःला?
हा. नाही, दिवाळीचा घराला रंग देणं चालू या.
आधी आईला bandya रंग तसा भारी दिलाय बर का तू.
नाही, इथं द्यायचा राहिलाय.
द्यायचं राहिलं घरात बघू बर.
घरात दिलाय, घरात. बघ ना, बघ बर कसं आहे.
आईला bandya तू भले दिसायला असू दे कळकट, पण रंग द्यायला एकदम बळकट. काय चांगला कलर दिलाय राव.
मग
मी काय म्हणतो bandya, तुझं हे काम उरकलं का? माझ्या घराला पण रंग देऊन घे ना तेवढा.
नाही, मला येळच नाही राव, हेच उरकायचं नाही मला.
अरे हे उरकल्यावर दे, आपल्याला काय घाई नाहीये, फक्त दिवाळीच्या आत दे. हा तुझी काय असेल ती मजुरी देऊन टाकेन मी तुला. म्हणजे कसं आहे माहितीये का, रंगाला तुला लागतील 7-1 हजार रुपये आणि तुझी मजुरी 3-4 हजार रुपये. म्हणजे हे ना हे 3,000 रुपये ऍडव्हान्स राहू दे तुला, आणि बाकीचे काम झाल्यानंतर बर का. पण रंग लावायचा, चुना नाही लावायचा मला काय.
नाही, रंगच लावीन ना.
हा चांगला लाव.
हो, चांगलाच लावतो.
बरं येऊ का मी आता मग?
हा, ये ये ये.
bandya तू होणार नवरा.
नवरा. आईला आईला हे धंदा चांगला आहे राव, कामाच्या आधीच पैसे येते. तर आईला एक काम करतो, आता गावातल्या सगळ्या घराला रंग देतो, म्हणजे माझी दिवाळी जोरात साजरी होईल. आईला पहिलं माझ्या घराचा देऊन घेतो, मग गावात. ए मंदा, बाहेर ये, मी आलो बरं.
ए गोळ्या ये बाहेर, चल लवकर.
ए भाऊकी, तुम्ही कशाला आले इथं?
काय कशाला माहिती कलरचं काम घ्यायला आलोय, काय आलोय?
कलरचं काम तुम्हाला कोणी बोलविलंय?
मला गोळ्याने बोलावले.
असं कसं काय कोणी बोलविलंय?
तू पण घेतो काम?
मी कलरची काम घ्यायला लागलोय.
असं कुठं असतंय? मला बोलावले गोळ्याने आधी, मला काय माहित नाही.
अरे मला मंदाने बोलविलंय.
ए गोळ्या बाहेर ये लवकर. बरं
अरे मंदा बाहेर ये बरं, मी जी काम करतोय तीच तुम्हाला करायची काय गरज आहे?
काय म्हणजे माझा साईड बिझनेस आहे तो.
ए, अरे काय कालवा लावला रे तुम्ही काव काव?
याला काय बोलावले? मला बोलावलं होतं मग.
ए मध्ये त्याला कशाला बोलविलंय तू?
मी नाही बोललो त्याला.
मग हा आलो आलो.
आला ना तू? मला वाटलं तोच आला तुझ्या हाताखाली काम करायला.
हाताखाली बिताखाली काय नाही, मी माझं सेपरेट काम घेतलेले.
घेतलंय काम?
हा मग गोळ्याने दिलंय, गोळ्याने.
तुला कधी काम दिलं? कोणी काम दिलं?
ए बायको, त्याला कलर द्यायसाठी आणलाय, त्याला कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आपल्या घराचं कलर मारण्याचं.
ओ ते काय सांगू नका मला.
आणि तू याला कशाला बोलवलंय?
मी कल्ला देण्यासाठीच बोलवलंय त्याला.
त्याला घरी लाव, याच्याकडून कलर देऊन घ्यायचा आपल्याला दुसऱ्याकडून.
ए काय घरी राव, मी तिकडे हातातलं काम टाकून आलोय अर्ध.
मग मी का मोकळा आलो काय? मला पण काम नाही बाकीची.
काय आम्हाला काम नाहीत का बाकीचे?
हा ते का चालू काम सोडून आलो इथं मी काम घ्यायला.
मग मी काय केलंय? हा
ए
काय केलंय
ते तो त्या तिच्या घराला
थांबा तुम्ही दोघं.
ए अरे,
म्हणलं अर्धा हात मारलाय.
मला माहिती तो काय केलंय. हा
ए अरे थांबा तुम्ही.
ए थांबा. ओ त्या तुषारला पाठवून द्या.
काय?
मी बंड्याला आधी सांगितलं होतं, आलाय तो आता. हे बघा रंगबिंग सगळं दाखवायला आणलंय त्यांनी.
ए बायको, ए थांब रे, मी बोलतोय ना.
पाठवून दे. हा, बोल बोल.
बायको हे बघ, दुसऱ्याला काम द्यायचं आपल्याला, ते बंड्याला घरी लाव. आणि हे बघ, दुसऱ्याला जर घरी लावला तर ते दुसऱ्या गावामध्ये नाव सांगेल ना बायकोचं काय, बायको पुढे गोळ्याचं काय चालत नाही म्हणून.
काय? वा वा वा, म्हणजे मी बंड्याला वापस पाठवू? bandya गावात जाऊन काय बोंब मार?
काय?
नवऱ्या पुढं बायकोचं काहीच चालत नाही म्हणता शांत बसलेली असती, तिचा अपमान होतो. मग माझा अपमान नाही कोणार?
मी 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 वाढून सांगन मी लोकाला, असा माणूस आहे मी.
हाय का, हाय का, बघितलं का?
मग मी काय कमी सांगन का?
सांग.
मला काय बोलता येत नाही काय? हा
अरे नको लोट घेऊ, तुलाच काम देतो.
हा,
नाही नाही, त्याला काय काम नाही द्यायचं, आपल्याला बंड्यालाच काम द्यायचं. बघू रे कोण रंग आहेत ते.
बघ हा ब्रँडेड रंग आहे.
हा चांगले ब्रँडेड रंग आहे. हा चालतंय, बंड्याला काम देऊन टाकू आपण.
मी तुला कसले भारी कलर दाखवले, हे काय असले भांगार कलर लावितो.
काम तुला द्या ना, तू नको लोट घेऊ. हे बघ, तू त्याला घरी पाठव, दुसऱ्याला काम द्यायचं फायनल झालं नाही.
हा,
मग काय फायनल झाली? एक मिनिट थांबा.
काय?
तू किती घेशील काम?
मी 10,000 घेईन.
तू चल
मी 11,000 घेईन.
हा बघ ऐका,
जा मग तू घरी करतो.
ए, का घरी जाऊ मी?
हा चालतंय.
तू जास्त पैसे सांगायला लागलास त्याच्यापेक्षा.
जास्त झालेत का?
मग
बरं मला 5,000 रुपये द्या, 5,000 घर रंग घेतो तुमचं.
बघा 5,000 फक्त, अख्खं घर रंगून भेटणार आहे. पाठवा त्याला घरी.
अग बायको, ते कामाची क्वालिटी नाही देणार चांगली. 5,000त काम घेतोय म्हणल्यावर तसं दुसऱ्याचं नाही, क्वालिटी पण आणि काम पण भारी करणार तू.
हा.
क्वालिटी माहिती आहे मला त्याची कशी ती.
5,000त होऊ शकत नाही रंगून, मी बजेट बिजेट सगळं कट टू कट काढलेलं आहे.
अरे रंग कसे आहेत बघ ना, प्रीमियर रंग आहेत, क्वालिटी रंग आहेत.
हा
बघ म्हणते डबडे बघ.
पाहिलं मी, आणि मी त्याने केलेलं छोटा हत्तीच्या घराचं काम पण पाहिलंय, सफाईने काम केलंय ते.
मग
आपण त्यालाच द्यायचे 5,000त आपलं अख्खं घर रंगून होते.
बायको,
आपल्याला पैसे नाही वर आले 10,000 त्याला द्यायला.
अगं ऐक जरा,
काय
दुसऱ्याला काम देऊ ना.
सांगितलं ना, झालं ना फायनल. आता पाठवा त्याला घरी.
हा
bandya तू काम चालू करून दे उद्यापासून.
हा बरं बरं देतो.
हा आणि ते आकाशी रंग द्यायचा घराला, याच्यापेक्षा जरा लाईट पाहिजे मला, एवढा डार्क नको.
हा आकाशी रंग म्हणजे कसला बाबा?
हा आभाळ बघ वर कसं दिसतंय.
त्याला रंग कळाला आणि तुम्ही त्याला काम द्यायला चालल्यात.
आबाळ
मी समजावते त्याला बरोबर, तू नको टेन्शन घेऊ त्याचं.
हा
तसं तसं द्यायचं.
आता आबाळ रंग देणार आहे काय?
बरं
अरे तसा द्यायचंय,
हा बर.
बस तू बोलू नको, कळालं मला. तू बायको पुढं काहीच चलत नाही. हे उगा कामाची खोटी केली, ते काम सोडून मी इथं आलोय. काय कळत का नाही?
ऐक ना
काय नाही ऐकायचं मला, जातो तू, दिवस खराब केला उगाच.
जाऊ दे. तसं कुठं ऐकताय तो, वाटत तरी होता का रंगारी. इकडे बघा आपला बंगारी, म्हणजे रंगारी बघा.
काय? हा बरं म्हणजे तू कोणता कलर म्हणलास त्या आबाळाचा कलर द्यायचा आहे तुला, म्हणजे तुझ्या घराला, तर ऍडव्हान्स दे की थोडा.
हा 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 ऍडव्हान्स देऊन टाका 1000 रुपये ऍडव्हान्स.
हा 1000 रुपये.
मग आता 5,000 काम म्हणल्यावर 1000 रुपये ऍडव्हान्स बरोबर आहे ना?
ते कलर ब्रँडेड किती? हा दोन तरी द्या की, दोन तरी.
द्या 1,500 द्या, जाऊ द्या द्या. उद्यापासून काम चालू झालं पाहिजे सकाळी.
उद्या सकाळीच लगेच येतो.
हा
आता जातो बाजारात, रंग बिंग घेऊन येतो. हा ए bandya रंगारी हे.
झालं की नाही मनासारखं?
हा झालं, चला.
रंग मारून भेटेल मस्त.
आपके बिताड़ों का रखवाला bandya कलर वाला bandya रंगारी रंगारी रंगारी, ए भीगी चुनर वाले रंग बरसे रंग बरसे, भीगी चुनर वाले भेटू दे. ए bandya रंगारी bandya रंगारी. तात्या, घराला कलर द्यायचा आहे का?
बोला की.
हा.
कलर आता 2 तर महिने झाले घराला कलर दिलेला.
हायला काय राव तात्या, जरा उशिरा कलर द्यायचा होता. मी कुठं आता शिक रंगारी झालोय, मी एकदम नंबर कलर दिला असता भारी.
आता हा चांगला नाही का?
नाही, उदास कलर मारलाय.
काय बोलतो?
उदास.
हा,
हा. कितीला मारलाय?
अख्खे 55,000 रुपयाचा कलर आहे अख्ख्या पूर्ण घराला.
55,000चा कलर.
55,000चा.
आयला मग माग बसला तुम्हाला कलर.
माग बसला कसं काय?
मी 2000त मारून दिला असता अख्ख्या घराला कलर.
फक्त 2,000त?
हो.
म्हणजे माझा 53,000 रुपये लॉस झाला.
हे तर कळत नाही ना तुम्हाला, बाहेरच्याला काम देतात पण गाववाल्याला काम देत नाहीत.
हायला चुकलंच, थांबायला पाहिजे होतं मी.
हा मग झाला का नाही लॉस आता?
लॉस झाला आणि 53,000चा माझा.
हा. हे रंग नाही द्यायचा ना.
नाही, आता 2च महिने झाले कलर देऊन.
ए रंग बरस बेगी चुनर वाले. हे कलर हे थिनर वतलं मध्ये आणि असं खाली वारी खाली वारी खाली वारी
काय करताय बंडू दाजी तुम्ही?
तुझ्या घराला कलर देतोय.
माझं घर?
हा.
हे तर माझं घर नाहीये.
अग उद्या तुझं माझ्यासोबत लग्न झालं तर जे काही माझं आहे ते उद्याच्याला सगळं तुझंच होणार आहे.
हा.
म्हणून म्हणलं तुझ्या घराला कलर देतोय, उद्या तुझंच घर होणार आहे ना हे.
पण मी थोडीच तुमच्यासोबत लग्न करणार आहे.
मग कोणासोबत करणार आहेस?
आहे माझ्या स्वप्नातला राजकुमार.
ये बघ छकुले, तुला ज्याच्यासोबत लग्न करायचं त्याच्यासोबत लग्न कर, पण त्या तुषार सोबत काही लग्न करू नको.
हा. हम्म.
हा? माझ्यासोबत करशील लग्न?
करीन विचार.
bandya तू होणार नवरा, bandya तू होणार नवरा.
सरपंच, मी काय म्हणतोय, हे कशाला आणले हो?
हा. अरे हे सोलर पॅनल आहे, सौर ऊर्जा.
सौर ऊर्जा.
हा, सूर्यप्रकाशावर लाईट तयार होती.
लाईट तयार होती होय?
हा.
मग आपल्याला मीटरची काय जरूरत नाही मग.
अरे ते पण वापरायचं. आता तुला आहे ना टाकलं ना, मग नंतर कळेल हळूहळू कसं असतंय ते.
हा.
आता एवढं हा तुला सांगितलं आता नाही कळायचं, नंतर टाकल्यानंतर तुला सगळं दाखवतो काय काय असतंय ते.
हा का?
हा.
सरपंच, मी काय म्हणतोय, दिवाळी आली, आपल्या घराला कलर द्या.
कलर तर द्यायचीच आपल्याला. बघू एखादा पेंटर चांगला, त्याला सांगून सांगतो कलर द्यायला.
पेंटर चांगला.
हा.
अहो बघा ना, तुम्ही करा ना लवकर, छान दिसलं पाहिजे आपलं घर.
अरे छान दिसन, छान दिसन मस्तपैकी. मी आहे ना शिरूरला चाललोय आता, एखादा पेंटर बघतो मस्तपैकी, त्याला पाठवून देतो.
हा.
तोवर तू काय कर माहिती का, सगळे ना आपलं साफसफाई कर. किती घाण झाले बघितलं का?
बरं बरं चालतंय, करतो साफसफाई, चकाचक करतो.
आणि याच्यावर आहे ना काही ठेवू नको, उड्या मारू नको, हे लय नाजूक असतंय, नाही तर बसशीन याच्यावर आणि मोडशीन.
नाही नाही. हा का?
हा हा.
काचच आहे ते.
बरं बरं चालतंय.
कोणी कोणी जरी आलं ना तर त्याला धक्का नको लावून देऊ.
हा बरं बरं चालतंय चालतंय.
ही जबाबदारी तुझ्याकडे. येऊ का?
हा करतो साफसफाई तिकडली मग मागचे.
हो हो, ठीक आहे, चालेल.
चालतंय.
ओ सरपंच थांबा,
काय रे?
त्या बंड्याला कुठं बघितलं का हो? आज ना त्याला सुट्टीच देणार नाही आणि तुम्ही मध्ये पडायचं नाही आम्ही त्याला काही बोलत असताना किंवा मारत असताना.
का ग?
लय झाले त्याची नाटकं आता.
हा.
अरे पण झालं काय?
अहो दिवाळी 2 दिवसावर आली, त्यांनी 15 दिवसापूर्वी काम घेतलं होतं आमचं, घराला रंग मारायचं. अजून त्यानं घराचा जुना कलरच खरडला नाही, नवीन कधी मारणार आहे तो?
आणि माझ्या घराला तर फक्त चुनाच लावून गेलाय.
अरे घराला नाही, त्याने आपल्याला चुना लावलेला दिसतो.
बर, आमच्याकडून कामाची ऍडव्हान्स पण घेतली.
हा
म्हणजे तुमच्याकडनं पण घेतला होय?
हा.
घेतलं ना 2000.
किती घेतला? माझ्याकडनं 3000 घेऊन गेलाय तो आणि चुना लावून गेलाय फक्त.
होय, म्हणून तुम्ही बांड्याला शोधताय का?
हा
हा
शोधतो नाही त्याला, आता धरून उलटा पालताच करणार आहे मी.
हा.
तर चांगली टिमणारी मी.
नाही हा चुन्यात बुचकाळून काढतो बघा त्याला.
बरं, bandya कुठे तुम्हाला बघायचं का?
कुठे
कुठे
चला माझ्या संग.
चला.
तुम्हाला माहिती ना bandya कुठे?
हे बघा, इथं पडलाय bandya.
हे इथं झोपले, ही काय झोपायची जागा आहे का?
त्याला उठवा, पहिले दोन कानाखाली आणतो.
हा उठ.
अरे हाणू नको.
उठ उठ, हे उठ,
बंडू, ए बांडा
ए बांडे उठ.
धरते कोण?
कोण आहे?
उठ रे ए.
उभा राहा.
काय
ए
अरे सरपंच आहे.
गपाय, हात का हलवतो
सरपंच आहे का?
हा,
हा. अरे यार तुम्ही काय करताय इकडं माझ्या इकडं घरी?
तू? पहिले सांग आमच्या घराला रंग कधी देणार तू?
कोणचं रंग?
अरे कोणचा रंग काय, ऍडव्हान्स घेऊन गेलता ना 3000 माझ्याकडनं, फक्त चुना लावून ठेवलाय.
कोण आहे सरपंच?
अरे छोटा हत्ती आहे.
कोणी म्हणजे?
छोडा छोडा ती का?
आणि आमच्याकडून 2000 रुपये ऍडव्हान्स घेऊन गेला ना कलर द्यायला घराला आमच्या.
अरे 2 दिवसावर दिवाळी आली, आता कधी देणार आहे रंग?
हा.
कलरच मारायला गेलतो ना तिकडे गावात.
आणि कलर आणा गेला आणि पिऊन आला. वा रे वा. अरे तुम्हाला कळायला पाहिजे कुणाला काम द्यायचं, कुणाकडून कलर मारून घ्यायचा.
काय
आता तो bandya काय पेंटर आहे का?
अहो पण आम्हाला तर म्हणलं चांगलं काम करतो आणि स्वतःच्या घराला कलर देत होता यो.
आव अहो सरपंच, मी तर आधीच सांगत होतो माझ्या बायकोला, पण तिने माझं ऐकलं नाही, याला काम द्यायला लागलं.
अहो ते छोट्या हत्तीच्या घराला त्याने एक हात दिला होता, तो पाहिला होता मी, म्हणलं देईन चांगला.
काय काय तू.
अहो काय हात, याला हात नाही, याला तोंडात दिली पाहिजे अशी वास बी मारते राव.
अरे
मार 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 मार
छोटा हत्ती,
ए
ये
मारा मारा मला.
अरे छोटा हत्ती.
ये का बाई,
आता ते आहे ना फुल नशेत आहे, त्याला काहीच कळणार नाही, त्याला काही बोल नको. त्याची उतारली ना मग बोलू आपण त्याला, कळलं का?
मग आमचे पैसे?
आता तुमचे पैसे आता आलाय पिऊन तो. आता तुम्ही तुमचं घ्या काम कोणाकडून चांगलं पेंटर कोण करून.
बर चालतंय मंदा, आपण याची उतरल्यावर बघायला येऊ. सरपंच तुम्ही पण या बर का मग आमच्या बरोबर.
हा हा.
राहिला यंदा पण दिवाळीला कलर द्यायचा राहिला घराला.
bandya, काय लाका पैसे घेतले कलर मारायला ऍडव्हान्स, खुशाल पेतोय राव तो.
हा?
हा.
नाही, रंगाने गेलो होतो हो. रंगाचा राजा बंडू राजा.
छोटा हत्ती, याला आहे ना घरी सोडू चल.
वाजव बाजा.
चला.
नाही, मला रंगाला जायचंय,
हा.
हा, चल घरी, तुला रंग देतो मी, चल.
पिऊन आणायचंय. अहो, सर,
अरे नाही नाही, तुला रंग आणायला जायचे आणि कोणाच्या घराला कलर द्यायचे?
तुमच्या घराला कलर द्यायचा ना.
माझ्या?
हा.
माझा नको देऊ, माझा मी बघन एखादा पेंटर.
आणतो ना, म्हणजे पिऊन येतो, नाही कलर आणतो.
हा.
त्याला सुधारणाच काय.
सोडा ह्याला इथं.
चला.
चला चला घरी.
रे.